नमस्कार, मी आत्ता उभा आहे मेळघाटात आणि मेळघाटातलं Semadoh गावाजवळ जे सिपना नदी वाहते त्या नदीच्या काठावर एक मशीन माझ्या मागे आपल्याला दिसेल. हे मशीन काय आहे आपल्याला माहित आहे का? हे मशीन इथे 100 वर्षापासून पडलेलं आहे आणि ब्रिटिश काळापासून हे मशीन या ठिकाणी आहे. तर हे मशीन वैशिष्ट्यपूर्ण असं आहे आणि ऐतिहासिक पण आहे. तर हे मशीन काय आहे मी तुम्हाला सांगतो. हे मशीन आहे स्टोन क्रशर, म्हणजे दगड फोडायचं यंत्र. मेळघाटात जेव्हा ब्रिटिशांनी पहिल्यांदा वनविभाग स्थापन केला आणि वेगवेगळे रस्ते बांधण्यासाठी त्यांना पहिली अडचण होती ती म्हणजे रस्त्यासाठी दगड जो लागतो तो दगड तर इथं उपलब्ध होता, परंतु ते दगडासाठी गिट्टी तयार करणे याच्यासाठी हे मशीन इथं आणलं होतं. इथं दिसेल की या चाळीतून दगड टाकल्यानंतर तो हे व्हील फिरल्यानंतर इथे फुटेल, बारीक होईल आणि पुढे जाडी बसवलेली आहे. जाडीला वेगवेगळ्या आकाराचे छिद्र आहेत. इथून बारीक गिट्टी बाहेर पडेल, इथून त्याच्यापेक्षा जाड, त्याच्यापेक्षा जाड आणि सर्वात जाड अशी गिट्टी बाहेर पडेल. ह्या ठिकाणी मशीन जे चालायचं ते डिझेल इंजिनवर चालायचं. इथे ह्या पट्ट्याचे चाकं आहेत आणि ह्या ठिकाणी डिझेल इंजिन आहे. ह्या डिझेल इंजिनचे काही भाग चोरीला गेले आहेत, पण अजूनही काही मोठे जे वजनदार वस्तू असल्यामुळे हे भंगारातल्या लोकांनी चोरीला नेलं नाही म्हणून हे पडू नये. तर हे मशीन अतिशय महत्त्वाचं आहे आणि सेमाडोला आपण रस्त्याच्या कडेला बघू शकता. सेमाडोला जर आलात तर हे मशीन जरूर बघा. हे आहे स्टोन क्रशर, 100 वर्ष जुनं ब्रिटिश काळातलं स्टोन क्रशर.